कोण आहेत पंडित प्रदीप मिश्रा? मंडळी, अलीकडील काळात आध्यात्मिक धार्मिक गोष्टींकडे कल वाढलाय, त्यामुळे आध्यात्मिक गुरु महाराज यांचाही बोलबाला वाढलाय. सध्या मध्य प्रदेशातील सिहोरवाले बाबा पंडित प्रदीप मिश्रा यांची जोरदार चर्चा सुरू आहे. त्यांच्या कथेला लाखोंची गर्दी असते. खूप आधीच यासाठी नंबर लावावे लागतात. पण नेमकं हे बाबा प्रदीप मिश्रा आहेत तरी कोण? एक रुद्राक्ष आणि एक लोटा पाणी घेऊन लोकांच्या सर्व समस्या संपवण्याचा दावा करणारे प्रदीप मिश्रा यांचा जन्म सिहोर येथेच 1980 मध्ये झाला. लहानपणापासूनच भजन कीर्तनाची आवड होती. मिश्रा हे शिवभक्त असून वर्षानुवर्षे शिवपुराण कथा वाचतात. त्यांच्या मेळाव्याला भाविकांची मोठी गर्दी होते. सामान्य कुटुंबातून आलेले पंडित प्रदीप मिश्रा हे सुमारे 10 वर्षांपूर्वीपर्यंत एका खाजगी शाळेत शिक्षक होते. एका स्थानिक गुरुच्या प्रेरणेने ते कथाकथनाच्या क्षेत्रात आले. पुराणांचा, धर्मग्रंथांचा अभ्यास केला आणि सुरुवातीला शिवमंदिरात जाऊन कथा वाचायला सुरुवात केली. हळूहळू त्यांची कीर्ती पसरली आणि ते सिहोरचे बाबा आणि सिहोरचे महाराज म्हणून प्रसिद्ध झाले. सोशल मीडियाबद्दल बोलायचे झाले तर त्यांचे यूट्यूब आणि फेसबुकवर करोडो फॉलोअर्स आहेत. एक लोटा जल हर समस्या का हल हा उपाय सांगणारे, रुद्राक्षद्वारे लोकांच्या समस्या मिटवणारे, मुलांच्या समस्येवर विविध तोडगा सांगणारे प्रदीप मिश्रा सामान्यांच्या गळ्यातील ताईत झालेत. यांच्या कार्यक्रमाला आता मुख्यमंत्र्यांसह मोठमोठे मंत्रीही हजेरी लावतात. मंडळी, पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवपुराण कथा तुम्हाला प्रत्यक्षात ऐकायला आवडेल का? कमेंट करा तुमचे मत.